हे बघा शेती ऑस्ट्रेलियामध्ये किती स्वच्छ अगदी. हे बघा. आणि इथलं एक झाडाचं आहे क्रिसमस ट्री. त्या झाडापासून खूप उंच वाढतं ते इकडे थंड वातावरणामध्ये उंच वाढतं. आणि विशेष म्हणजे ह्याच झाडाचे जास्त घरात म्हणजे घरांना यूज करतात ते. आपल्याकडे कसं सागवान वगैरे हे करतात, पण सागवान हे पाण्यामध्ये काही जास्त दिवस राहत नाही, खराब होऊन जातं. पण इकडे कसं आहे की हे हे लाकूडच खराब होत नाही. ह्या लाकडापासून 99% घराला तेच लावतात. हे बघा क्रिसमस ट्री असं उंच उंच वाढतं ते आणि खूप हे असतं बघा. ऑस्ट्रेलिया म्हणजे प्रत्येक ह्याच्यात हे झाडांचं प्रमाण खूप आहे इकडे. आणि बघा ही घरांना जास्त तेच लावतात बघा, ते खराब होत नाही अजिबात. मी ऑस्ट्रेलियामधून बोलते, सरला पाटील. हे बघा, हे बघा, हे जे तुम्हाला उंच उंच दिसत आहेत ना एकदम, ते झाड आहेत बघा हे. Thank you.